Valmiki रामायणामध्ये सहा कंद आहेत. बालाकंद, अयोध्याकंद, अरण्यकंद, किष्किंध, सुंदरकंद आणि युद्धकंद. त्याच्यातलं अयोध्या कंदातलं सर्ग बावीस, बावन्न आणि श्लोक दहा, श्लोक एकशे दोन हा आहे. आता मी हा वाचून दाखवत नाही, कारण का मला वाद अजून वाढवायचा नाही आहे. नंतर सर्वात इम्पॉर्टंट डॉक्युमेंट हे अठराशे एक्क्याण्णवचं डॉक्युमेंट आहे. हे कोणी आत्ता नवीन काढलेलं डॉक्युमेंट नाही, हे वेस्ट बेंगॉलमध्ये प्रिंट केलेलं डॉक्युमेंट आहे. Authentic version of Ramayana translate by translated by Mamata Natha Dutt, published by Girish Chandra Chakravarti, Deva Press, Calcutta, eighteen ninety one. मला ते पुढचं वाच मला पुढचं वाचून दाखवायचं नाही आहे. हे आपल्याला वाचायची इच्छा असेल तर मी ती एक कॉपी ठेवतो, आपण ते वाचून घ्या. मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. मला भारतातल्या I I टीमधल्या अनेक पोरांनी अनेक पेपर्स पाठवले. त्यांनी का पाठवले ते माहीत नाही. आणि त्याचं मी त्या त्या काळात कसं व्हर्जन केलं गेलं आहे, त्याचं कसं ट्रान्सलेशन केलं गेलेलं आहे, तरी ट्रान्सलेशन हे सगळं इथे उपलब्ध आहे. Translation by K M K Murthy, translation by Mamtanath Dutt, translation by I I T Kanpur, Gita Press, translation by Hariprasad Shastri. आणि हे सगळे स्तोत्र आहेत, म्हणजे इतिहासामध्ये स्तोत्र लागतात इतिहास लिहायला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.